बऱ्याच महिलांच्या मागणीवरून आज पुन्हा सेशन, डोळ्यांखालची डार्क सर्कल्स. मला बऱ्याच महिलांचे नेहमी मॅसेजेस येत असतात, कॉल येत असतात की मॅम तुमच्या डोळ्यांखाली डार्क सर्कल्स कसे काय नाही आहेत, डिलेवरी झाली आहे, 2 मुली झालेल्या आहेत, पण डोळ्यांखाली डार्क सर्कल नाही. याचं कारण मी आज सगळ्यांना सांगेल. माझ्या पण डोळ्याखाली डार्क सर्कल्स आले होते आफ्टर डिलेवरी म्हणा किंवा काही वेळेस काही इश्यूज म्हणा, फॅमिली प्रॉब्लेम्स, अशा बऱ्याच टेन्शनमध्ये माझ्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आले होते, भरपूर आले होते. मी त्यावर काय केलं आणि कसे डार्क सर्कल्स गेले. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट, डार्क सर्कल्स 100% जातात. ओके, असं अजिबात नाही आहे की डार्क सर्कल्स जात नाही. तर डार्क सर्कल्स जाण्यामागे काय काय गोष्टी आहेत, काय काय गोष्टी आपण करू शकतो डार्क सर्कल्स घालवण्यासाठी. सर्वात पहिले मेडिकलमध्ये आयब्लिस नावाची एक डार्क सर्कल्सची क्रीम मिळते. ती डार्क सर्कल्सची क्रीम घेऊन या आणि रोज रात्री झोपताना डोळ्यांना ती लावा. ठीक आहे, हे तुम्हाला नित्यनियमाने करायचं आहे. रात्री झोपताना चेहरा थंड पाण्याने धुवायचा आहे आणि डोळ्याखाली आयब्लिस नावाची मेडिकलमध्ये मिळणारी डार्क सर्कल क्रीम आणा आणि ती डोळ्यांखाली लावा. त्यानंतर ज्यांना पण आयब्लिस नसेल लावायची, आणखीन ॲव्हरेज हवी असेल तर त्यांनी the moms.comची सुद्धा अंडर आय क्रीम लावली तरीसुद्धा चालेल. या दोघांपैकी कोणती पण एक क्रीम तुम्ही फॉलो करू शकताय. मी सजेस्ट करेल दोघं पण चांगले आहेत, तुम्हाला जी पण आवडेल ती तुम्ही वापरू शकताय. ओके, तर एक आयब्लिस आणि दुसरं the moms.comची अंडर आय क्रीम. या दोघांपैकी कोणत्या पण तुम्हाला क्रीमचे फोटो बघायचे असतील तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला फोटो नक्की पाठवेल आणि नक्की तुम्हाला दाखवेल की ह्या क्रीम कशा आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिला आहे. दुसरी गोष्ट, व्यवस्थित प्रॉपर झोप घेणं. मी दुपारी झोपणं पूर्णतः बंद केलं आणि रात्रीच फक्त प्रॉपर झोप घ्यायला सुरुवात केली. यामुळे माझी रात्रीची झोप ही अगदी लवकर व्हायला लागली. म्हणजे मी आता रात्री 10-10:30 वाजेशी झोपते, तर मी सकाळी लगेच 4:30-5ला उठत असते. तर डोळ्याखाली काळे वर्तुळ हे पूर्ण झोप किंवा अति झोप ह्या दोघं गोष्टींमुळे होत असते. जास्त झोप घेतली तरीसुद्धा डोळ्याखाली डार्क सर्कल होतात आणि ज्या महिला दुपारी झोप घेतात 100% त्यांच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आहेच आणि आहेच. दुपारी झोप घेऊ नका, रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. तिसरी गोष्ट आहे डार्क सर्कल जाण्यामागचं एक गोष्ट मी होममेड ट्राय केली होती आणि ती पण खूप इफेक्टिव्ह आहे. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, साधं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक साधा कॉटनचा पांढरा रुमाल तुम्हाला टाकायचा आहे आणि तो बाउल तसाचा तसा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. फ्रीजरमध्ये नव्हे, तुम्हाला फ्रीजमध्ये तो बाउल ठेवायचा आहे. आणि 3 ते 4 तासांनी जेव्हा आपण तो बाउल म्हणजे ते पाणी थंड होणार आहे तेव्हा तुम्ही तो बाउल काढायचा आहे. तो रुमाल हलकासा पिळायचा आहे आणि तो पूर्ण चेहऱ्यावर ठेवायचा आहे. यामुळे तुमच्या चेहऱ्यामधला जो पण डिहायड्रेटपणा असतो आहे किंवा जी काही उष्णता आहे किंवा जो थकलेला चेहरा आहे ते सगळे निघते, टॉक्सिक्स बाहेर निघतात आणि तुमचा चेहरा हा खूप छानपैकी रिलॅक्स होतो आणि तुमचे डोळे चांगल्याने थंडावतात. त्याच्यामुळे तुमच्या डोळ्याखालचे डार्क सर्कल जातात. बटाट्याची खाप, काकडीची खाप ठेवल्याने डार्क सर्कल जातात का? हो, त्याने डार्क सर्कल्स कमी होतात पण जात नाही. डार्क सर्कल जाण्यासाठी क्रीमचाच वापर करावा लागतो, ज्यामध्ये आयब्लिस आणि themoms.com ह्या दोन क्रीम आहे. आणि याचबरोबर तुमची जीवनशैली आहे, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा, हे तुम्हाला खूप जास्त कामात येते, ते करा. यानंतर आणखीन सांगेल मी इथे सगळ्या महिलांना की डोळ्याखाली डार्क सर्कल्स येण्यामागचं कारण हे पण आहे की तुम्ही खूप जास्त रडत असाल तर प्लीज स्टॉप. जास्त रडण्याने डोळ्याखाली डार्क सर्कल्स येतात आणि कोणासाठी तर अजिबातच रडू नका. मी सगळ्यांना ही रिक्वेस्ट करेल, तुम्ही जर रडलात तर तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स येतील आणि ते डार्क सर्कल्स घालवणं खूप जास्त कठीण असतं. मी पण जेव्हा माझ्या भावाची डेथ झाली होती, मी प्रचंड रडली होती आणि माझ्या डोळ्याखालचे डार्क सर्कल जायला जवळपास मला 1 ते 1.5 वर्ष लागलं होतं. तर हो, रडण्याने खूप चांगल्यापैकी डार्क सर्कल्स येतात, डोळे खूप जास्त डॅमेज होतात. सो यस, काही गोष्टी आपण अवॉइड नाही करू शकत आहे त्यावेळेस रडणं, पण रेग्युलरली कोणी काही बोललं, कोणी काही टोकलं, टोमणा दिला याच्यावरून रडत बिलकुल बसू नका. ठीक आहे, आपण पुढच्या विषयावर जाऊया. डोळ्याखालचे डार्क सर्कल्स हे पूर्णतः जातात. तुम्हाला हे किती वर्षांचे पण असतील तर तुम्ही मी ह्या सांगितलेल्या ट्रिक्स जर फॉलो केल्या तर तुमच्या डार्क सर्कल्समध्ये तुम्हाला 6 ते 7 आठवड्यांनंतर रिझल्ट दिसणार आहे. लक्षात घ्या, हे रिझल्ट तुम्हाला 3 ते 4 आठवड्यात पण नाही दिसत, 6-7 आठवडे तुम्हाला हे रिझल्ट बघण्यासाठी वेळ द्यावा लागेल. पण 100% तुम्हाला 6-7 आठवड्यानंतरून रिझल्ट द्यायला सुरुवात होईल आणि एक वेळ येईल की 6 ते 7 महिन्यांमध्ये तुमच्या डोळ्याखालचे डार्क सर्कल्स हे नाहीसे झालेले असतील. सेशन कसं वाटलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखीन कोणत्या विषयावर तुम्हाला सेशन हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विषय द्या किंवा माझा व्हॉट्सॲप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि त्याच्यातनं माझा नंबर घेऊन मला व्हॉट्सॲपला मॅसेज करा. 7755925370 हा माझा नंबर आहे. उद्या तुमच्यासाठी मी पुन्हा नवीन विषय घेऊन येत आहे आणि उद्याचा विषय आहे की तुमची पण मान खूप काळवंडलेली आहे का? ठीक आहे, तर मान काळवंडलेली असेल तर कुठले प्रोडक्ट आहे ज्याने तुमची मान लगेच गोरी होणार आणि कुठले असे घरगुती उपाय आहे ज्याने तुमची मान गोरी होणार, तर हा आपला उद्याचा विषय आहे. उद्याचं माझं सेशन अटेंड करण्यासाठी आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महिलांसाठी प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस घेऊन आलेले आहेत. ज्याही महिलांना इंग्लिश वाचता येतं, समोरचा बोलतो तेही कळतं, फक्त इंग्लिश बोलता येत नाही आहे कॉन्फिडन्सली, त्यांच्यासाठी प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस घेऊन आलेली आहे. इन्स्टॉलमेंट अवेलेबल आहे. आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.